जय जय रघुवीर समर्थ. समर्थ रामदास स्वामी महाराजांच्या दासबोध ग्रंथातील सहावा दशक आणि या दशकातील दुसऱ्या समासामध्ये समर्थांनी उपदेशाच्या लक्षणांचा विचार सांगितलेला आहे. ब्रह्म ब्रह्मतत्वाचा जो उपदेश तोच खरा उपदेश आहे. त्याच्या व्यतिरिक्त इतर गोष्टींचा जो उपदेश केला जातो तो खरा उपदेश नाही. काय आहे ब्रह्म? तर जे नामरूपातीत आहे ते खऱ्या अर्थानं ब्रह्म आहे आणि नामरूपात्मक असणारं जगत ते असार आहे आणि सार तत्व असणारं ब्रह्मतत्व ते नामरूपातीत आहे. जे प्रगट आहे ते असार आहे, जे गुप्त आहे ते सार आहे आणि त्या असणाऱ्या गुप्त तत्वाला प्रगट करण्याची योग्यता सद्गुरु कृपेनं शिष्यामध्ये निर्माण होत असते आणि म्हणून सद्गुरूंची शरणागती केली पाहिजे अशा प्रकारचा उपदेश समर्थांनी या दुसऱ्या समासामध्ये केलेला आहे. या समासाचं पठण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. दशक सहावा, समास दुसरा, ब्रह्मपावन. श्रीराम. ऐका उपदेशाची लक्षणे, सायोज्य प्राप्ती होय जेणे, नाना मतांचे पेखने कामानये सर्वथा श्रीराम. ब्रह्मज्ञाने विन उपदेश तो म्हणो नये विशेष, ध्या धान्ये विन जैसे भूस खाता नये श्रीराम. नाना कबाड बडविले नातरी तक्रची घुसळिले, अथवा धुनची सेविले सावकाश श्रीराम. नाना साली भक्षिल्या अथवा चोईट्या चोखिल्या, खोबरे सांडून खादल्या नरोट्या जैशा श्रीराम. तैसे ब्रह्मज्ञाने विन नाना उपदेशाचा सिन, सार सांडून सार कोण शहाना सेवी श्रीराम. आता ब्रह्म जे का निर्गुण तेची केले निरूपण, सुचित करावे अंतःकरण श्रोते जने श्रीराम. सकळ सृष्टीची रचना ते हे पंचभौतिक जाना, परंतु हे तगेना सर्व काळ श्रीराम. आदि अंती ब्रह्म निर्गुण तेची शाश्वताची खुन, हेर पंचभौतिक जान नाशिवंत श्रीराम. एरवी हे पाहता भूते देव कैसे म्हणावे त्याते, भूत म्हणता मनुष्याते विषाद वाटे श्रीराम. मातो जगज्जनक परमात्मा त्यास आणि भूत उपमा, ज्याची कळेना महिमा ब्रह्मादिकासी श्रीराम. भूताईसा जगदीश म्हणता उत्पन्न होतो दोष, या कारणे महापुरुष सर्व जाणती श्रीराम. पृथ्वी आप तेज वायो आकाश या सबाह्य जगदीश, पंचभूतांसी आहे नाश आत्मा विनाश रूपी श्रीराम. जे जे रूपाने नाम तो तो अवघाची भ्रम, नाम रूपातीत वर्म अनुभवे जाणावे श्रीराम. पंचभूते आने त्रिगुण ऐशी अष्टधा प्रकृती जान, अष्टधा प्रकृतीस नामाभिधान दृश्य ऐसे श्रीराम. ते हे दृश्य नासिवंत ऐसे वेद श्रुती बोलत, निर्गुण ब्रह्म शाश्वत जाणती ज्ञानी श्रीराम. जे शस्त्रे तोडिता तुटेना, जे पावके जाळिता जळेना, कालविता कालवेना अपे करोनी श्रीराम. जे वायोचे उडेना, जे पडेना ना झडेना, जे घडेना ना दडेना परब्रह्म ते श्रीराम. ज्यासी वर्णची नसे, जे सर्वाहुनी अनारिसे, परंतु असतची असे सर्व काळ श्रीराम. दिसेना तरी काय झाले, परंतु ते सर्वत्र संचले, सूक्ष्मची कोंदाटले जेथे तेथे श्रीराम. दृष्टीस लागली सवे, जे दिसेल तेची पहावे, परंतु गुजते जाणावे गोप्य आहे. प्रगटते जाणावे असार, आणि गुप्त ते जाणावे सार, गुरुमुखे हा विचार उमजो लागे श्रीराम.
जे उमजे ना ते उमजावे, जे दिसे ना ते पहावे, जे कळे ना ते जाणावे विवेक बळे श्रीराम. गुप्ततेची प्रगटावे, असाध्यतेची साधावे, कानडेची अभ्यासावे सावकाश श्रीराम. वेद विरंची आणि शेष, जेथे शिनले निशेष, तेची साधावे विशेष परब्रह्म ते. तरी ते कोणे परी साधावे, तेची बोलिले स्वभावे, अध्यात्म श्रवणे पावावे परब्रह्म ते श्रीराम. पृथ्वी नव्हे आप नव्हे, तेज नव्हे वायू नव्हे, वर्ण व्यक्त ऐसे नव्हे अव्यक्त ते श्रीराम. तयास म्हणावे देव, वरकड लोकांचा स्वभाव, जितुके गाव तितुके देव जना कारणे श्रीराम. ऐसा देवाचा निश्चयो झाला, देव निर्गुण प्रत्यया आला, आता आपणची आपला शोध घ्यावा श्रीराम. माझे शरीर ऐसे म्हणतो, तरी तो जाण देहा वेगळाची होतो. मन माझे ऐसे जाणतो, तरी तो मनही नव्हे श्रीराम. पाहता देहाचा विचार, अवघा तत्वांचा विस्तार, तत्वे तत्व झाडिता सार, आत्माच उरे श्रीराम. आपणासी ठावचे नाही, येथे पाहणे न लगे काही, तत्वे ठाईचा ठाई विभागून गेली श्रीराम. बांधली आहे तो गाठोडी, जो कोणी विचारे सोडी, विचार पाहता ही गाठोडी आडळे ना श्रीराम. तत्वाचे गाठोडे शरीर, याचा पाहता विचार, एक आत्मा निरंतर आपण नाही श्रीराम. आपणासी ठावची नाही, जन्म मृत्यू कैचे काही, पाहता वस्तूचा ठाई, पाप पुण्य नसे श्रीराम. पाप पुण्य यम यातना, हे निर्गुणे तो असेना, आपण तोची तरी जन्म मरणा ठाव कैचा श्रीराम. देहबुद्धीने बांधला, तो विवेके मोकळा केला, देहातीत होता पावला मोक्षपद श्रीराम. झाले जन्माचे सार्थक, निर्गुण आत्मा आपण एक, परंतु हा विवेक पाहिलाच पहावा श्रीराम.
जागे होता स्वप्न सरे, विवेक पाहता दृश्य ओसरे, स्वरूपानुसंधान करे प्राणी मात्र श्रीराम. आपणास निवेदावे, आपण विवेके नुरावे, आत्मनिवेदन जाणावे याचे नाव श्रीराम. आधी अध्यात्म श्रवण, मग सद्गुरु पाद सेवन, पुढे आत्मनिवेदन सद्गुरु प्रसादे श्रीराम. आत्मनिवेदना उपरी निखळ वस्तू निरंतरी, आपण आत्मा अंतरी बोध झाला श्रीराम. त्या ब्रह्मबोधे ब्रह्मची झाला, संसार खेद तो उडाला, देहो प्रारब्धी टाकिला सावकाश श्रीराम. मनसी यासी म्हणिजे आत्मज्ञान, येणे पाविजे समाधान, परब्रह्मी अभिन्न भक्तची झाला श्रीराम. आता होणार ते होये नाका, आणि जाणार ते जाये नाका, तुटली मान मनातील शंका जन्म मृत्याची श्रीराम. संसारी पुंडावे चुकले, देवा भक्ता ऐक्य झाले, मुख्य देवास ओळखिले सत्संगे करोनी श्रीराम. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे ब्रह्म पावन निरूपणं नाम समास दुसरा समाप्त. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. समर्थ रामदास स्वामी महाराज की जय.